नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वऱ्हाडे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी संदर्भातील आपली जी काही सिरीज आहे त्याचे आपण बरेचसे व्हिडिओ इथं आपण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आजचा जो आपला टॉपिक आहे चालू घडामोडी संदर्भातील तो आहे आंतरराष्ट्रीय घडामोडी. मागच्या एक ते दीड वर्षातल्या ज्या काही महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत त्याचं विश्लेषण आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याच्याच आधी आपण पाचपेक्षा जास्त चालू घडामोडीवर आधारित विविध टॉपिकवर लेक्चर्स अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही तिथून बघू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस या संदर्भातील ज्या काही महत्त्वपूर्ण न्यूज आहेत त्या न्यूज तुम्ही आवर्जून तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, कारण त्यावर प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. कारण हे जे काही जी ट्वेंटीचं शिखर संमेलन इथं झालं होतं ते भारतामध्ये झालं होतं, तर त्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या घडामोडी बघूया. ठिकाण कुठं होतं? भारत मंडपम, नवी दिल्ली येथं. कालावधी काय होता? नऊ व दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी. आणि कितवी आवृत्ती होती? अठरावी आवृत्ती होती. या जी ट्वेंटी संमेलनाची जी प-, पहिली आवृत्ती होती ती दोन हजार आठ साली कंडक्ट करण्यात आली होती. आता भारतामध्ये हे जे संमेलन झालं जी ट्वेंटीचं, याचं थीम काय होता? वसुधैव कुटुंबकम, वन अर्थ वन फॅमिली आणि वन फ्युचर. याचे अध्यक्ष कोण होते? नरेंद्र मोदी होते. आणि भारताचे जी ट्वेंटी शेर्पा कोण होते? अमिताभ कांत हे होते. हे लक्षात ठेवा, या फॅक्च्युअल गोष्टी तुम्हाला combine परीक्षेत किंवा rajyaseva पूर्व परीक्षेत विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर दक्षिण आशियामध्ये आयोजित केलेली ही पहिली जी ट्वेंटी शिखर परिषद आहे. एक डिसेंबर दोन हजार बावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान भारताकडे जी ट्वेंटीचे अध्यक्षपद होते. पुढील जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या अध्यक्षपदाची सूत्रे मोदी यांनी ब्राझीलचे अध्यक्ष Luiz Inacio Lula da Silva यांच्याकडे सोपवली. दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मजबूत, शाश्वत, संतुलित आणि सर्वसमावेशक वाढीवर भर देण्याचा प्रयत्न करणारे नवी दिल्ली लीडर्स डिक्लेरेशन हे अधिकृत नॉन बाइंडिंग घोषणापत्र स्वीकारण्यात आले. कोणते घोषणापत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. असे प्रश्न ऑलरेडी rajyaseva पूर्व परीक्षेत विचारल्या गेलेले आहे, नवी दिल्ली लीडर्स डिक्लेरेशन. त्यानंतर आफ्रिकन युनियन हा जी ट्वेंटीचा नवीन सदस्य बनलेला आहे. आफ्रिकन युनियनला नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नवी दिल्ली येथे जी ट्वेंटीचे स्थायी सदस्यत्व देण्यात आले. ई यू नंतर, ई यू म्हणजे युरोपियन युनियन नंतर जी ट्वेंटीमध्ये सामील होणारा आफ्रिकन युनियन हा दुसरा प्रादेशिक गट आहे. आफ्रिकेतील देशांनाही सामावून घेण्याचा मुद्दा सेनेगलच्या अध्यक्षांनी उपस्थित केला होता. घोषणेनंतर आफ्रिकन युनियनचे अध्यक्ष अजाली असौमानी सदस्य म्हणून आसनस्थ झाले. त्यामुळे जी ट्वेंटी गट आता जी ट्वेंटी वन गट झाला आहे. त्यानंतर जागतिक जैव इंधन आघाडी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी ट्वेंटी परिषदेत नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जागतिक जैव इंधन आघाडी स्थापन केल्याचे जाहीर केले.
पारंपरिक इंधनामध्ये जैव इंधन मिश्रणाचे प्रमाण वीस टक्क्यापर्यंत वाढवणे हे जागतिक जैव इंधन आघाडीचे उद्दिष्ट आहे. एकोणीस देश आणि बारा आंतरराष्ट्रीय संस्थांनी ग्लोबल बायोफ्युअल अलायन्समध्ये सामील होण्यास सहमती दर्शवली आहे. आता सर्वाधिक जैव इंधन उत्पादक देश कोणते कोणते आहेत हे लक्षात ठेवा. पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर ब्राझील, तिसऱ्या क्रमांकावर इंडोनेशिया, चौथ्या क्रमांकावर चीन आणि पाचव्या क्रमांकावर जर्मनी. त्यानंतर आर्थिक कॉरिडॉर संदर्भात थोडी माहिती घेऊया. दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी भारत मध्य पूर्व युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉर निर्मितीचा निर्णय घेण्यात आला. हा कॉरिडॉर भारत, अमेरिका, सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, फ्रान्स, जर्मनी, इटली तसेच युरोपीय महासंघ यांचा संयुक्त उपक्रम असेल. या माध्यमातून लोहमार्ग, बंदरे, विजेचे आणि डेटाचे नेटवर्क जोडले जाणार असून हायड्रोजन पाईपलाईनच्या उभारणीसाठी सदस्य देश पुढाकार घेणार आहे. आता जी ट्वेंटी उपग्रहाबद्दल थोडी माहिती घेऊया. भारताने नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्लोबल साऊथकडील देशांना मदत करण्याच्या उद्देशाने पर्यावरण आणि हवामान निरीक्षणासाठी जी ट्वेंटी उपग्रह मोहीम प्रक्षेपित करण्याचा प्रस्ताव ठेवला. आता हवामान संबंधात काही निर्णय तिथं घेण्यात आले, ते कोणते निर्णय आहेत ते आपण बघूया. जी ट्वेंटी नेत्यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जागतिक हरितगृह वायू उत्सर्जनात जलद आणि शाश्वत कपात करून ग्लोबल वॉर्मिंग एक पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत मर्यादित ठेवण्याच्या दिशेने काम करण्याचे मान्य केले आहे. दोन हजार तीस पर्यंत ग्लो ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जन त्रेचाळीस टक्के कमी करणे आणि दोन हजार पन्नास पर्यंत निव्वळ शून्य लक्ष्य गाठण्याचे उद्दिष्ट आहे. दोन हजार तीस पर्यंत जागतिक स्तरावर अक्षय ऊर्जा क्षमता तिप्पट करण्याचे वचनही नेत्यांनी व्यक्त केले. त्यानंतर आपण इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. गाझा पट्टीतील हमास दहशतवादी संघटनेने इस्रायलमधील सात मोठ्या शहरांवर सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अवघ्या वीस मिनिटात पाच हजार रॉकेटमधून हल्ले केल्यानंतर इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यातील संघर्ष पुन्हा नव्याने पेटला आहे. हमासने त्याच्या कारवाईला अल अक्सा स्टॉर्म असे नाव दिले आहे. याच्या बदल्यात म्हणजे याला प्रतिकार म्हणून इस्रायली आणि इजिप्त लष्करानेही हमासच्या विरोधात मोहीम सुरू केली असून त्याला ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड असे नाव त्यांनी दिलेले आहे. आता इथं बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मॅप थोडा लक्षात असायला पाहिजे, कारण याच्यावर आधारित तुम्हाला मॅप बेस्ड क्वेश्चन सुद्धा विचारले जाऊ शकतात. आता हे आहे इस्रायल. आता इस्रायलमध्ये एक जो भाग आहे ज्याला वेस्ट बँक म्हणतात, इथे पॅलेस्टीन लोक राहतात आणि इथलाच एक छोटासा एक प्रदेश आहे त्याला आपण गाझा म्हणतो. गाझाला एक टोपण नाव देण्यात आलेलं आहे, world's largest open air prison म्हणतात. आता हमास संघटनेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. इजिप्तमधील मुस्लिम ब्रदरहुडचा भाग म्हणून अहमद यासीन आणि अब्देल अझीज अल रॅतिसी यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये हमास या दहशतवादी संघटनेची स्थापना केली. पॅलेस्टाईनची इस्रायलपासून मुक्तता करून पश्चिम किनारपट्टी आणि गाझापट्टीच्या परिसरात इस्लामिक राज्य स्थापन करण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. संघटनेला इराणचा पाठिंबा आहे. इराण व्यतिरिक्त सिरिया, इराक, लेबनानमधील हिजबुल्ला नावाची एक संघटना आहे, ती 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 सुद्धा या मागणीला समर्थन दर्शवते. आता भौगोलिक परिस्थिती थोडी जाणून घेऊया. पश्चिम आशियातील इस्रायल हा ज्यू लोकांची वस्ती असणारा देश आहे. या देशाच्या पूर्वेकडील भागात वेस्ट बँक आहे. याला संयुक्त राष्ट्राकडून मान्यता देण्यात आलेली आहे. इस्रायलच्या नैऋत्य भागात एक पट्टी सदृश भूप्रदेश दोन बाजूला इस्रायल असून उर्वरित एका बाजूला भूमध्य समुद्र आहे आणि एका बाजूला इजिप्तची सीमा आहे. या भूपट्टीला गाझापट्टी या नावाने देखील ओळखले जाते, ज्याला मी तुम्हाला आता उल्लेख केला की गाझापट्टीलाच world's largest open air prison देखील म्हणण्यात येतं. त्यानंतर आसियान शिखर परिषद दोन हजार तेवीस. आसियानचा फुल फॉर्म काय? Association of South East Asian Nation. विद्यार्थी मित्रांनो, हे एक रिजनल ग्रुपिंग आहे जे साऊथ ईस्ट एशियामधले देश आहे त्यांचा एक समूह आहे. कितवी आवृत्ती होती? त्रेचा त्रेचाळीसवी आवृत्ती होती. पहिली समिट कुठं झाली होतं? बाली इथं झालं होतं एकोणीसशे शहात्तरला. आणि हे जे आता आशियानची शिखर परिषद झाली हे कुठं झाली आहे? जकार्ता, इंडोनेशिया इथं. कालावधी काय होता? पाच ते सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी. परिषदेचे नेतृत्व कोणी केले? ली सिएन लुंग यांनी केले. आणि थीम काय होती? ASEAN matters epicentrum of growth. यासोबतच वीसवी आसियान भारत परिषद आणि अठरावी पूर्व आशिया परिषद आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी तिमोर लेस्ते येथे भारतीय दूतावास स्थापन करण्याचा देखील निर्णय जाहीर केला. त्यानंतर आसियानबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. स्थापना कधी झाली? एकोणीसशे सदुसष्ट मध्ये बँकॉक, थायलंड येथं. मुख्यालय कुठे आहे? जकार्ता, इंडोनेशिया येथं आहे. ब्रीदवाक्य काय आहे? एक लक्ष, एक ओळख आणि एक समुदाय. किती एकूण सदस्य आसियानचे? तर दहा सदस्य आहेत. Brunei, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Philippines, Singapore, Thailand आणि व्हिएतनाम. त्यानंतर ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार तेवीस संदर्भात माहिती घेऊया. कुठं झाली? जोहान्सबर्ग इथं झाली. जोहान्सबर्ग कुठे येतं? साऊथ आफ्रिकेत येतं. कालावधी काय होता? बावीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. कितवी आवृत्ती होती ही? पंधरावी आवृत्ती होती. भारतातर्फे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी झाले होते. आणि आगामी परिषद कुठं होणार आहे? रशियामध्ये कझान नावाचं एक शहर आहे, तिथं होणार आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर ब्रिक्समध्ये सहा नवीन सदस्य ॲड करण्यात आलेले आहे. चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी Argentina, Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती या सहा देशांचा ब्रिक्समध्ये समावेश करण्यात आला. हे सदस्यत्व एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अंमलात येईल. ब्रिक्स गटाची सदस्य संख्या आता किती झाली आहे? अकरा इतकी झालेली आहे. त्यानंतर ब्रिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धा परिषद कंडक्ट करण्यात आली. आठवी ब्रिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धा परिषद होती ही. अकरा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान नवी दिल्ली येथे पार पडली. कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाद्वारे आयोजित ही परिषद स्पर्धा कायदा आणि धोरणातील नवीन मुद्दे, परिणाम, दृष्टिकोन, आव्हाने या थीमवर आधारित होती. राष्ट्रीय कंपनी कायदा अपील न्यायाधिकरणाचे अध्यक्ष न्यायाधीश अशोक भूषण यांनी परिषदेचे उद्घाटन केले. त्यानंतर अंकोर वट जगातील आठवे आश्चर्य म्हणून घोषित करण्यात आलेले विद्यार्थी मित्रांनो, जगातलं सर्वात मोठं मंदिर हिंदू मंदिर म्हणून देखील याला बोलवण्यात येतं. कंबोडियातील प्राचीन अंकोर वाट मंदिरातील जगाला आठवे आश्चर्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. जगाचे आठवे आश्चर्य हा नवीन इमारती किंवा प्रकल्प किंवा डिझाईन्स यांना दिला जाणारा अनधिकृत किताब आहे. इटलीच्या पॉम्पेईची जागा अंकोर वाट मंदिराने घेतली आहे. आता थोडं अंकोर वाट या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया. स्थान कुठं आहे? सिम रिप प्रांत, कंबोडियामध्ये सिम रिप प्रांत आहे, तिथे हे सिच्युएटेड आहे. स्थापना कधी झाली? बारावे शतक, म्हणजे जवळपास आठशे वर्ष जुनं हे मंदिर आहे. बांधणी कोणी केली होती? सूर्यवर्मन दोन हे ख्मेर राजा म्हणून होता. विस्तार किती आहे? सुमारे चारशे दोन एकर. जगातील सर्वात मोठे मंदिर म्हणून देखील याला म्हणण्यात येतं. याचं मूळ नाव काय आहे? तर एक तर व्रह विष्णुलोक किंवा परमा विष्णुलोक देखील याला म्हणतात. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत त्याचं याचं स्थान आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार जगातील सर्वात मोठी धार्मिक रचना म्हणून देखील याला म्हणण्यात येतं. त्यानंतर भारत आंतरराष्ट्रीय साखर संघटनेचा अध्यक्ष अध्यक्ष बनला आहे. लंडनमध्ये मुख्यालय असलेल्या आंतरराष्ट्रीय साखर संघटनेच्या त्रेसा त्रेसष्टव्या परिषदेच्या बैठकीत भारताला दोन हजार चोवीस साली संघटनेचे अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. एकोणीसशे अडुसष्टच्या आंतरराष्ट्रीय साखर कराराद्वारे तीन डिसेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी या संघटनेची स्थापना झाली. सत्याऐंशी देश या संघटनेचे सदस्य आहेत. भारत हा साखरेचा जगातील सर्वात मोठा ग्राहक आणि दुसरा मोठा सर्वाधिक उत्पादक देश आहे. भारताचा जागतिक साखरेच्या वापरामध्ये सुमारे पंधरा टक्के आणि साखरेच्या उत्पादनात सुमारे वीस टक्के वाटा आहे. अमेरिका आणि ब्राझील नंतर इथेनॉल उत्पादनात भारत जगातील तिसरा सर्वात मोठा देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे फॅक्ट्स लक्षात ठेवा. यावर जनरली rajyaseva पूर्व परीक्षेत आणि combine पूर्व परीक्षेत प्रश्न विचारल्या जातात. भारतातील इथेनॉल मिश्र मिश्रणाची टक्केवारी दोन हजार एकोणीस वीस मधील पाच टक्केवरून दोन हजार बावीस तेवीस मध्ये बारा टक्केपर्यंत वाढली आहे. त्यानंतर भारताची I M O परिषदेमध्ये निवड करण्यात आली. एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लंडनमध्ये झालेल्या निवडणुकीत सर्वाधिक एकशे सत्तावन्न मतांसह भारताची दोन हजार चोवीस पंचवीस या दोन वर्षाच्या कालावधीसाठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना परिषदेमध्ये पुन्हा निवड झाली. ही परिषद I M ओची कार्यकारी संस्था आहे आणि संस्थेच्या कामावर देखरेख करण्यासाठी जबाबदार देखील आहे. आंतरराष्ट्रीय सागरी व्यापारात सर्वाधिक स्वारस्य असलेल्या दहा देशांच्या श्रेणीमध्ये भारताची फेरनिवडणूक झाली आहे. या श्रेणीमध्ये Australia, Brazil, France, Canada, Germany, Netherland, Spain, Sweden, संयुक्त अरब अमिरातीचाही समावेश आहे. I M O म्हणजे international maritime organisation. I M O ही आंतरराष्ट्रीय व्यापार, वाहतूक आणि सर्व सागरी क्रियाकलापांवर नियंत्रण ठेवणारी, सागरी देखरेख करणारी प्रमुख संस्था आहे. I am ओची तेहतीसवी सभा लंडनमधील मुख्यालयात सत्तावीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान पार पडली. त्यानंतर Voice of Global South Summit दोन हजार तेवीस कितवी आवृत्ती होती? दुसरी आवृत्ती होती. कालावधी काय होता? सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आणि ही आभासी पद्धतीनं ही मीटिंग झाली होती. यजमान देश भारत होता. आता उद्घाटन जी थीम होती ती काय होती? Together for everyone's growth with everyone's trust. पहिली आवृत्ती भारताने या जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये आभासी स्वरूपात आयोजित केली होती. आता हे ग्लोबल साऊथ म्हणजे काय आहे हे समजून घेऊया. या शब्दाचा उगम एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये व्हिएतनाम युद्धादरम्यान दक्षिण गोलार्धावरील उत्तर गोलार्धाच्या वर्चस्वामुळे निर्माण झालेल्या असमान जागतिक व्यवस्थेवर टीका करण्यासाठी झाली.
ग्लोबल साऊथ हा शब्द पहिल्यांदा एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये राजकीय कार्यकर्ते कार्ल ओग्लेक्सबी यांनी वापरला. भौगोलिकदृष्ट्या तीस तीस अंश उत्तर अक्षांश रेषेवर आधारित ग्लोबल नॉर्थ आणि ग्लोबल साऊथमधील विभागणी केली जाते. ब्रँट लाईन ही जागतिक आर्थिक विषमता ठळक करून मुख्यतः उत्तर गोलार्धातील श्रीमंत देशामध्ये आणि दक्षिण गोलार्धातील गरीब देशामध्ये वर्गीकरण करणारी एक संकल्पना आहे. लक्षात ठेवा, ब्रँट लाईन. त्यानंतर I S एचे सहावे अधिवेशन पार पडले. I S A म्हणजे काय? International solar alliance. ठिकाण कुठं झालं? भारत मंडपम, नवी दिल्ली येथं. कालावधी काय होता? एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी. कितवी आवृत्ती होती? सहावी आवृत्ती होती. आणि अध्यक्ष कोण होते? राजकुमार सिंह हे भारताचे केंद्रीय मंत्री देखील आहे. सहभाग किती देशांचा होता? वीस देशांचे मंत्री सहभागी झाले होते. जागतिक सौर तंत्रज्ञान अहवाल दोन हजार तेवीस प्रामुख्याने सोलर फोटोव्होल्टाइक्स वर लक्ष केंद्रित केले. दोन हजार पन्नास पर्यंत एकूण अक्षय ऊर्जेच्या छप्पन पॉईंट चार टक्के हिस्सा मिळवण्याची अपेक्षा आहे. जागतिक सौर बाजार अहवाल दोन हजार तेवीस हा अहवाल दोन हजार बावीस मध्ये लक्षणीय बाजार विस्तारासह सदतीस टक्के चक्रवाढ वार्षिक वाढ दर नोंदवून सौर बाजाराच्या उत्क्रांतीचे सर्वसमावेशक विश्लेषण ऑफर करतो. जागतिक सौर गुंतवणूक अहवाल दोन हजार तेवीस या अहवालात दोन हजार बावीस मध्ये जागतिक सौर गुंतवणुकीतील वाढीवर प्रकाश टाकण्यात आला आहे. आता त्यानंतर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीबद्दल थोडी माहिती घेऊया. स्थापना कधी झाली? तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये. अधिकृत भाषा कुठली कुठली आहे? इंग्रजी आहे. मुख्यालय कुठे आहे? गुरुग्राम, हरियाणा येथं. मुख्य उद्दिष्ट काय आहे? जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सौर ऊर्जेच्या कार्यक्षम वापरासाठी काम करणे. ध्येय काय आहे? तंत्रज्ञानाचा खर्च आणि वित्त पुरवठा कमी करून दोन हजार तीस पर्यंत सौर क्षेत्रात एक ट्रिलियन अमेरिकन डॉलर गुंतवणूक करणे. त्यानंतर जग जगातील आठवा खंड सापडला आहे. जगात Asia, Europe, Africa, America, Australia, Antarctica आणि आर्क्टिक असे सात खंड असल्याचे मानले जात होते, पण आता आठवा खंडही अस्तित्वात असल्याचा पुरावा मिळाला आहे. जगामध्ये आठवा खंड आहे असे निरीक्षक डच व्यापारी व खलाशी अबेल तस्मान याने सोळाशे बेचाळीस साली नोंदवले होते. भूवैज्ञानिकांनी अलीकडेच या खंडाच्या अस्तित्वात अस्तित्वावर शिक्कामोर्तब केले असून या खंडाला झीलँडिया असे नाव देण्यात आले आहे. आता झीलँडियाचा हा मॅप बघा. न्यूझीलंडच्या अराउंडचा जो काही परिसर आहे त्याला मिळून झीलँडिया नावाचा नवीन आठवा खंड सापडल्याचं संशोधकांनी इथं जाहीर केलेलं आहे. त्यानंतर एस सी ओ राज्य प्रमुखांची परिषद. आता एस सी ओ काय तर शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन. कितवी आवृत्ती होती? तेवीसवी आवृत्ती होती. कालावधी काय होता? चार जुलै दोन हजार तेवीस. अध्यक्ष कोण होते? पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारताने प्रथमच S C O C H S शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. थीम काय होती? Towards a secure S C O. Iran अधिकृतपणे नववा सदस्य देश म्हणून एस सी ओमध्ये इथं सामील झाला. या बैठकीमध्ये नवी दिल्ली घोषणापत्रावर सदस्य राष्ट्रांनी स्वाक्षरी केली. सौदी अरेबिया सरकारने एस सी ओमध्ये संवाद भागीदार म्हणून सहभागी होण्यास मान्यता दिली आहे. आता काशी पहिली पर्यटन आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून घोषित करण्यात आली आहे. या बैठकीत दोन हजार तेवीसमध्ये एस सी ओमधील पर्यटन विकासाचे वर्ष यासाठी कृती आराखडाही स्वीकारण्यात आला. आता शांघाई सहकारी संघटनेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. जगातील सर्वात मोठी प्रादेशिक सहकारी संघटना आहे विद्यार्थी मित्रांनो. स्थापना कधी झाली? पंधरा जून दोन हजार एक मध्ये शांघाई येथे. सचिवालय कुठे आहे? बीजिंग, चायना येथं. एकूण सदस्य देश किती आहे? नऊ आहे. चीन, Bharat, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Pakistan, Russia, Tajikistan आणि उझबेकिस्तान. निरीक्षक देश किती आहे? तीन आहे. अफगाणिस्तान, बेलारूस आणि मंगोलिया. अध्यक्ष एका वर्षाच्या कालावधीसाठी रो रोटेशन पद्धतीने सदस्य देशाकडे अध्यक्षपद असते. दोन हजार तेवीसचे अध्यक्षपद भारताकडे होते. त्यानंतर जी सेवन शिखर परिषद, ठिकाण कुठं झालं मीटिंग? हिरोशिमा, जपान येथं. कालावधी काय होता? एकोणीस ते एकवीस मे दोन हजार तेवीस. कितवी आवृत्ती होती? एकोणपन्नासवी आवृत्ती होती. आमंत्रित देश कोण होते? Bharat, Australia, Brazil, Comoros, Cook बेटे, इंडोनेशिया, दक्षिण कोरिया, युक्रेन आणि व्हिएतनाम. विद्यार्थी मित्रांनो, कुक बेटे हे फ्रेंच पॉलिनेशिया म्हणजे साऊथ पॅसिफिकमध्ये फ्रेंच पॉलिनेशिया म्हणून एक एरिया आहे, तिथे जे बेट आहे त्यांना कुक बेटे असं म्हणतात. आता जी सेवन ग्रुपिंगबद्दल थोडी माहिती घेऊया. जगातील सर्वात मोठ्या आणि सर्वात आघाडीवर असलेल्या अर्थव्यवस्थांच्या देशांची ही संघटना आहे. यामध्ये France, Germany, Italy, Japan, America, U K आणि कॅनडा या सात देशांचा समावेश आहे. आता स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापना झाली. एकोणीसशे शहात्तरमध्ये कॅनडा या गटात सामील झाला. एकोणीसशे ऐंशी पासून युरोपियन युनियन ही संघटना या संघटनेत मानद सदस्य म्हणून सहभागी झाली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये रशियाच्या सहभागानंतर जी एट समूह म्हणून हा गट ओळखला जाऊ लागला. दोन हजार चौदामध्ये रशियाने क्रिमियाच्या विलिनीकरणाबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे रशियाला या गटातून निलंबित करण्यात आले. म्हणजे हा गट पहिले जी जी एट होता, आता त्याला जी सेवन परत म्हणण्यात येतं. जी सेवनमध्ये औपचारिक घटना किंवा निश्चित मुख्यालयाचं नाही आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार तेवीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणतीस जून दोन हजार तेवीस रोजी न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्राच्या मुख्यालयात नवव्या योग दिन कार्यक्रमाचे नेतृत्व केले. वसुधैव कुटुंबकमसाठी योग ही दोन हजार तेवीस या योग थीम दिनाची थीम होती. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला योग दिन साजरा करण्यात आला. योग ही भारतात उगम पावलेली एक प्राचीन शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रथा आहे. महान ऋषी महर्षी पतंजली यांना योगाचे जनक मानले जाते. गिनीज बुकमध्ये नोंद. नरेंद्र मोदीच्या उपस्थितीत संयुक्त राष्ट्र मुख्यालयात झालेल्या योग दिनाच्या कार्यक्रमाने विक्रम प्रस्थापित केला आहे. एकाच कार्यक्रमात सर्वाधिक देशांचे नागरिक सहभागी झाल्याबद्दल गिनीज बुकमध्ये कार्यक्रमाची नोंद देखील झालेली आहे. त्यानंतर क्वाड परिषद. आता क्वाड हा जो समूह आहे याच्यामध्ये चार देश आहे विद्यार्थी मित्रांनो, एक भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वीस मे दोन हजार तेवीस रोजी जपानमधील हिरोशिमा येथे तिसऱ्या व्यक्तिगत क्वाड नेत्यांच्या शिखर परिषदेत भाग घेतला. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी या शिखर परिषदेचे यजमानपद भूषवले होते. पंतप्रधान मोदींनी दोन हजार चोवीसमध्ये पुढील क्वाड परिषदेसाठी क्वाड नेत्यांना भारतात आमंत्रित केलेले आहे. त्यानंतर क्वाड परिषदेबद्दल थोडी माहिती घेऊया. परिषदेतील विविध निर्णय कोणते घेण्यात आले?
क्वाड नेत्यांनी क्लीन एनर्जी सप्लाय चेन्स इनिशिएटिव्हची घोषणा केली. क्वाड इन्फ्रास्ट्रक्चर फेलोशिप प्रोग्रामची देखील घोषणा करण्यात आली. Partnership for global connectivity and रेझिलियन्सची घोषणा करण्यात आली. क्वाड इन्व्हेस्टर्स नेटवर्क स्थापन इथे करण्यात आले. त्यानंतर क्वाड काय आहे? क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग स्थापना कधी झाली? दोन हजार सातमध्ये झाली. प्रकार काय आहे? आंतर सरकारी सुरक्षा मंच आहे. सदस्य किती आहे? चार, ऑस्ट्रेलिया, भारत, जपान आणि अमेरिका. क्वाड प्लस म्हणून एक नवीन गट अजून स्थापन करण्यात आला आहे. क्वाड देश न्यूझीलंड, दक्षिण कोरिया, व्हिएतनाम. चार देशांचा जागतिक जी डी पीमध्ये वाटा किती आहे? चौतीस पॉईंट सात टक्के आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय उंटांचे वर्ष. संयुक्त राष्ट्र संघटनेने उंटांच्या आर्थिक आणि सांस्कृतिक महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंच उंटाचे वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. दोन हजार सतरामध्ये संयुक्त राष्ट्र आमसभेने या संबंधात ठराव पारित केला होता. बोलिव्हिया सरकारने ठराव प्रस्तावित केला होता आणि इक्वेडरने तो सादर केला होता. अन्न आणि कृषी संघटना ही उंटांचे वर्ष साजरी करणारी प्रमुख संस्था असणार आहे. वाळवंट आणि डोंगराळ प्रदेशाचे नायक, पोषण करणारे लोक आणि संस्कृती हे या वर्षाचे घोषवाक्य असेल. आता आंतरराष्ट्रीय उंटाचे वर्ष, संयुक्त राष्ट्राचे आंतरराष्ट्रीय वर्ष वेगवेगळे कोणते आहे ते बघूया. दोन हजार तेवीस हे जे वर्ष होतं हे भरडधान्य वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. शांततेची हमी म्हणून संवाद वर्ष देखील. दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष, दोन हजार पंचवीस म्हणून हिमनद्यांचे संरक्षण वर्ष आणि दोन हजार सव्वीस म्हणून रेंज रेंजलँड आणि पशुपालकांचे वर्ष म्हणून ऑलरेडी घोषित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पी ट्वेंटी परिषद, जी ट्वेंटी देशातील संसदेच्या पीठासीन अधिकाऱ्यांची परिषद, ज्याला G twenty parliamentary speaker summit म्हणतात, तेरा आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी नवी दिल्लीतील यशोभूमी येथे पार पडली. परिषदेची ही नववी आवृत्ती होती. या परिषदेचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. या परिषदेला पी ट्वेंटी परिषद या नावाने देखील ओळखले जाते. या परिषदेमध्ये एक पृथ्वी एक कुटुंब एका भविष्यासाठी संसद या विषयावर या परिषदेमध्ये चर्चा झाली. आफ्रिकन युनियन जी ट्वेंटीचे सदस्य झाल्यानंतर पॅन आफ्रिकन पार्लमेंट प्रथमच पी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी झाले होते. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी पुढील वर्षीच्या पी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद पुढच्या डी जी ट्वेंटी परिषदेचे यजमान असलेल्या ब्राझीलच्या संसदेकडे सुपूर्त केले. त्यानंतर ब्रिक्स संसदीय मंच, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान पार पडलेल्या नवव्या ब्रिक्स संसदीय मंचामध्ये भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व केले. तसेच ब्रिक्स देशांमध्ये हवामान बदल आणि विधिमंडळ मोबिलायझेशन या विषयावरील सत्राचे त्यांनी अध्यक्षपदही भूषविले. पहिला ब्रिक्स संसदीय मंच आठ जून दोन हजार पंधरा रोजी मॉस्को येथे रशियाच्या अध्यक्षतेखाली झाला होता.
त्यानंतर एस डी जी शिखर परिषद. दोन हजार तेवीसची शाश्वत विकास उद्दिष्टे शिखर परिषद अठरा ते एकोण एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यूयॉर्कमध्ये पार पडली. नेत्यांनी अदिस अबाबा कृती अजेंडाच्या महत्त्वाचा पुनरुच्चार केला आणि एस डी जी उत्तेजनासाठी संयुक्त राष्ट्र महासचिवांच्या प्रस्तावाची अंमलबजावणी करण्यासाठी जलद कृती करण्याचे आवाहन देखील केले. त्यानंतर इटलीची बी आर आयमधून माघार. बी आर आय म्हणजे काय तर बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, जो जो चायनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. इटलीने चीनच्या महत्त्वाकांक्षी बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून माघार घेतली आहे. चीनने दिलेली आर्थिक आश्वासनांची पूर्णता झाली नाही हे इटलीच्या निर्णयामागचे प्रमुख कारण आहे. जी सेवन समूहापैकी बी आर आयमध्ये सहभागी झालेला इटली हा एकमेव राष्ट्र होते, पण आता जी सेवनमधील कोणताही देश बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा हिस्सा नाही आहे. त्यानंतर फिनलँड नाटोचा एकतीसवा सदस्य म्हणून जॉईन झालेला आहे. फिनलँड हा पहिला नॉर्डिक देश चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी NATO North Atlantic Treaty Organization या लष्करी आघाडीत सामील झाला. नाटो या लष्करी युतीची चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्थापना झाली असून ब्रुसेल्स, बेल्जियम येथे त्याचे मुख्यालय आहे. नाटो ही सामू सामूहिक सुरक्षा व्यवस्था आहे. नाटोचे सदस्य राष्ट्र तृतीय पक्षांच्या हल्ल्यापासून एकमेकांचे रक्षण करण्यास सहमत आहेत. त्यानंतर आशियाई पॅसिफिक पोस्टल युनियन याबद्दल माहिती घेऊया. भारताने जानेवारी दोन हजार तेवीस पासून आशियाई पॅसिफिक पोस्टल युनियनचे नेतृत्व स्वीकारले आहे. डॉक्टर विनया प्रकाश सिंग यांनी चार वर्षाच्या कार्यकाळासाठी युनियनच्या महासचिव महासचिव पदाची जबाबदारी स्वीकारली. टपाल क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय संस्थेचे नेतृत्व करण्याची भारताची ही पहिलीच वेळ आहे. ए पी पी ओ ही आशियाई पॅसिफिक प्रदेशातील बत्तीस सदस्यीय देशांची आंतरशासकीय संस्था आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये योग्याकार्ता योग्याकार्ता ही शहर आहे इंडोनेशियामधलं, इथं स्वाक्षरी केलेल्या आशियाई पॅसिफिक पोस्टल कन्व्हेन्शनद्वारे आंतरराष्ट्रीय कराराद्वारे याची स्थापना करण्यात आली होती. बँकॉक, थायलंड येथे या संस्थेचे मुख्यालय आहे. त्यानंतर भारत वासेनार व्यवस्थेचा अध्यक्ष बनला. भारताने एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी एका वर्षासाठी वासेनार व्यवस्थेचा पूर्ण बैठकीचे अध्यक्षपद स्वीकारले आहे. बेचाळीस सदस्यीय वासेनार व्यवस्था ही एक ऐच्छिक निर्यात नियंत्रण व्यवस्था आहे जी पारंपरिक शस्त्रे आणि दुहेरी वापराच्या वस्तूंच्या हस्तांतरावर लक्ष ठेवते. भारत डिसेंबर दोन हजार सतरामध्ये बेचाळीसवे सहभागी राष्ट्र म्हणून वासेनार व्यवस्थेमध्ये सामील झाला. एकोणीसशे शहाण्णवमध्ये औपचारिकपणे या व्यवस्थेची स्थापना करण्यात आली होती. वासेनार व्यवस्थेचे सचिवालय व्हिएन्ना, ऑस्ट्रिया येथे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी मागच्या एक ते दीड दीड वर्षातल्या झाल्या आहे त्या इथं आपण सविस्तर बघितलेल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.